Country club hospitality and holidays लिमिटेडने त्यांच्या बहुप्रतीक्षित New Years Bash War of डीजेची घोषणा केली. याआधी सीसीएचएचएलने शाहरुख खान, सलमान खान यांसारख्या प्रसिद्ध सेलिब्रिटी तसेच कपिल देव, पी व्ही सिंधू यांसारख्या खेळाडूंच्या उपस्थितीत मनोरंजनाचे भव्य कार्यक्रम आयोजित केले होते. यावर्षी संपूर्ण भारतातील त्यांच्या क्लब आणि रिसॉर्ट्समध्ये एशियाचा सर्वात मोठा न्यू इयर्स बॅश दोन हजार पंचवीस आयोजित करणार असून मुख्य कार्यक्रम वॉर ऑफ डीजे पुण्यातील कंट्री क्लब उंड्री येथे होणार आहे. या कार्यक्रमात celebrity dance performance, live music आणि डीजे सादरीकरण असेल. अलीकडील काळात आंतरराष्ट्रीय पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी कंट्री क्लब इंडियाने चलो श्रीलंका या नवीन उपक्रमाची घोषणा केली आहे. भारतीय पर्यटकांना श्रीलंकेतील अद्भुत सौंदर्य, सांस्कृतिक वारसा आणि जैवविविधतेचा आनंद घेण्यासाठी प्रोत्साहित करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. या उपक्रमात बडे दिलवाले कार्डची सुरुवात करण्यात आली असून कंट्री क्लब सदस्यांना श्रीलंकेच्या पर्यटन अनुभवासाठी खास लाभ मिळणार आहे.
ये Dilwale card is and uh, Bade Dilwale card. Dilwale card में you get to, apart from using other clubs facilities, and you can also you avail the holiday facilities in Sri Lanka. We are trying to promote Sri Lanka now. The very idea of having these press conferences to promote Sri Lanka and also our New Year's program that is happening. आप लोगों को पूरों को I am sending you a personal invite. I will definitely come and see you in thirty-first because uh, I'm convinced seeing the kind of energy that Pune has got. I am sure, I think, uh, yeah, it's, it's going to be real big.